मग ओ टी पी बरोबर सांगितलं ना?
अगं नाही, ते पटापटा ओ टी पी येतात दोन तीन. अगं आता आधारचा आला, दोन मेसेज येतात.
दोन तीन. हा हा
अठ्ठ्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी.
हा
कुठे गेला? अठ्ठ्याऐंशी
अठ्ठ्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी.
बर बर बर. तुम्ही काढला का नाही आबा कार्ड? काढून घ्या.
सत्याऐंशी.
तर आमचं चाललंय बघा मोबाईलवरती काढणं. आता किती राहिलेत आपली काढायची?
दोनच राहिले.
दोन राहिल्यात, आमच्या मुलांची राहिल्यात. आमच्या दोघांचं झालंय काढून. असं बाहेर काढ काढायचं तर शंभर रुपये एकाला पडतात. तर मोबाईलवरती काढा, आहे का नाही हो? तर चला, दोन वाजलेत, मला जायचंय क्लासला.
तो आता आधार ओ टी पी इथं पण Aadhaar O T P, Aadhaar O T P.
शनिवार रविवार सुट्टी होती दोन दिवस. म्हटलं चला आता आवरायचंय आणि जायचंय.
सागरलाच फोन लावतो.
दोन वाजता टायमिंग आहे. चिऊ चला घ्या ही. तर आवरावरी चालली बघा माझी. तुमच्या दाजींचं चाललंय आपलं आबा आबा कार्ड काढायचं काम.
आयुष्यमान.
आयुष्यमान ना? किती कार्ड इथं झालेत व? आधार कार्ड जसं नवीन आल्यापासून ही कार्ड, ती कार्ड, ही कार्ड, सगळी कार्डच चाललेत. आलं की दरवेळेस सांगतात काढून घ्या, काढून घ्या.
हॅलो हॅलो.
जाऊ द्या, चला आपलं. मी पुढं आल्यावर चिव आली बघा, दिसली का तुम्हाला? थांबा, चल लवकर. तिला पण यायचंय माझ्याबरोबर रोज क्लासला. इथं जवळच क्लास आहे केंद्रात. चल पटपट, घरी बस म्हणलं तर बसत नाही होय. आणि मागं येते. पाण्याची बॉटल आणली, घडा घातलाय हातात होय. धनू चल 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 लवकर. आज प्रवासी बॅगचा पॅटर्न द्यायचा, आज वन साईड शिकवायची. त्यांना शुक्रवारीच कटिंग दिलं होतं, फक्त जोडून आणा म्हटलं, इथं आल्यावर मी तुम्हाला शिकवते. तर मी पहिल्यांदाच शिकवते, तर असं वाटायचं येतंय का, पण येतंय का नाही, पण काही नाही म्हणतात ना, धाडस केल्यावर न घाबरता प्रत्येक गोष्ट जमत असते. का दगड मारती त्या पक्षाला, आलाय ती खायला. हा का, हा कसं गेला ते उडून,
आत गेलाय आत.
गेले ते झाडात. कुठे जाऊ दे, बसू दे, ते खात या. तर खरंच म्हणजे मला भारी वाटतंय की खरंच आपण शिकू शकतो, एवढं आपण शिकलेलो आहे. म्हणजे माझं काय खूप शिक्षण नाही झालं, पण आहे, येते, जमतंय. <laughs> चला मग जाऊया, आले जवळच. आणि निवांत आहे दुपारी दोन ते चार. सकाळची आपली सगळी कामं होत्या, जेवण ही करून सगळं आवरून यायचं. आणि तिथलं तुम्हाला व्हिडिओ एक काढून दाखवलेलं पण आहे, आहे का नाही? तर काय नाही, असंच काढला. तोपर्यंत बाय सगळ्यांना.